बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दुसरं वर्ष मोंडकर साहेब, बरोबर आहे? आणि या स्पर्धेला आपल्याला घेऊन 4 वर्ष पूर्ण झाली. मी आपल्याला मनापासून नारळी पौर्णिमेच्या आणि उद्या रक्षाबंधन या सणाच्या शुभेच्छा देत असताना, मागच्या वर्षी जेव्हा मी इकडे आलो होतो तेव्हा आमदार नव्हतो, आज आलो आहे तर आमदार आहे आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादामुळे. आणि याच व्यासपीठावरून मला मागच्या वर्षी आपण सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आज इथे आमदार झालो, ही माझी समज आहे. ते सांगत असताना आज आमदार झाले या नात्याने या सणाचं महत्त्व मालवणमध्ये वेगळं आहे, मच्छीमारांसाठी वेगळं आहे. मच्छीमारांसाठी मी मनापासून शुभेच्छा देत असताना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि मागच्या 6 महिन्यामध्ये आमदार या नात्याने सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर काम करत असताना मी प्रामुख्याने आणि प्रामाणिकपणाने प्रयत्न केला की आपला कुडाळ मालवणचा मतदारसंघ हा महाराष्ट्रामध्ये कोणाला एक वेगळी ओळख सांगायची गरज पडणार नाही. कुडाळ मालवण सांगितल्यावर मंत्रालयाला कळलंच पाहिजे की इकडे विकास निधी पाठवला पाहिजे. अशा अनुषंगाने मी तिथे सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर कामं केली. या किनारपट्टीला पण मोंडकर साहेब 10 वर्ष किनारपट्टी दुर्लक्षित होती. या 10 वर्षामध्ये आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल की जेव्हा देशात आपल्या राज्याचं बजेट जेव्हा सांगण्यात आलं, प्रस्तुत करण्यात आलं, तेव्हा अर्थमंत्र्यांच्या मुखातून पहिल्या 5 मिनिटामध्ये जर कुठल्या मतदारसंघाचा उल्लेख झाला असेल तर तो मालवणचा झाला आणि तो 158 कोटीचा जो विकास निधी आहे आपल्या किनारपट्टीसाठी सन्मान्य अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आम्हाला दिला. या किनारपट्टीचा कायापालट करत असताना जवळपास 1000 कोटीचा आराखडा आपला तयार आहे. येणाऱ्या काळामध्ये पुढे काय होईल मला माहीत नाही, पण ह्याच 5 वर्षामध्ये या किनारपट्टीचा कायापालट करण्याचा आम्ही सगळ्यांनी निर्धार केलेला आहे आणि ह्याच 5 वर्षामध्ये तुम्हाला आम्ही इथे पूर्णत्वास नेऊन दाखवू. आपण सगळ्यांनी आजपर्यंत आशीर्वाद ठेवलात. या मागच्या 10 वर्षामध्ये जी कामं झालेली नाहीत ती या 5 वर्षामध्ये करणं कठीण आहे, पण ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र राहणं, मोंडकर साहेब एकत्र राहणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा.
आपण काही वेगळे नाही आहोत. अनेक लोकांनी स्टेजवर मी यायच्या अगोदर माझ्याकडे असे बघत होते की मागच्या वर्षी मी इकडे आलोच नाही. मी इकडे दरवर्षी येणार, लक्षात ठेवा. मी ते दरवर्षी येणार आणि आपल्या दरवर्षीप्रमाणे हे नातं माझ्या बाजूने मी कधी तुटू देणार नाही, आपणही तुटू देणार नाही याची मला खात्री आहे. हे असंच वर्षानुवर्ष हे नातं राहू दे. आणि या स्पर्धेमध्ये माझं जे योगदान आहे, जे दरवर्षी मागच्या वर्षी मी जे काय दिलं होणकर साहेब, ते या वर्षी तुम्ही माझ्याकडून घ्याल, त्याला तुम्ही नाही म्हणणार नाही, ही माझ्या मनामध्ये खात्री आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आज या ज्या वर्षी मी आलो, पुढच्या वर्षांपासून अनेक वर्ष जोपर्यंत ही टुर्नामेंट राहील मला वेगळ्या आमंत्रणाची गरज पडणार नाही असं मी समजतो. तुम्ही आशीर्वाद ठेवलाच आहे, असाच आशीर्वाद वर्षानुवर्ष ठेवा. आणि या स्पर्धेसाठी शुभेच्छा देत असताना येणाऱ्या सगळ्या निवडणुकांसाठी मी आणि माझ्या या सगळ्या व्यासपीठाला मी शुभेच्छा देतो सावंत साहेब, की सगळ्या निवडणुका, जसं आपण सागराची आज पूजा केली, आपल्या या सगळ्या निवडणुका चांगल्या सुरळीत निघू द्या आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळू द्या, एवढीच फक्त इच्छा या निमित्ताने आपल्यासमोर ठेवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.